नमस्कार. महाराष्ट्रात उष्णतेचा तडाखा, तर विदर्भ, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. पुढील 48 तासात राज्यातील या भागात गारपीट होण्याची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. विदर्भ, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यात उन्हाचे चटके वाढत असून तापमानाने 40 अंशाचा टप्पा पार केला आहे. नंदुरबार येथे तब्बल 46 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून दुसरीकडे विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. त्यामुळे राज्याच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या हवामानाचा अनुभव येत आहे. हवामान खात्याने काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला असून विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि हलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. पावसाच्या या इशाऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली असून काही दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. कोल्हापूर, नागपूर, गोंदिया, वर्धा, परभणी, बीड, सातारा, अमरावती, हिंगोली, भंडारा, गडचिरोली, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि चंद्रपूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने या भागांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. तर नांदेड, लातूर, पुणे, सोलापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नंदुरबार, जळगाव आणि धुळे या भागांमध्ये हवामान कोरडेच राहणार आहे. मुंबईत 35 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. शाळकरी मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने सावध राहणे गरजेचे आहे.